दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील जगजीवन राम नगर मोदी परिसर येथे राहणाऱ्या दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुलींच्या मृत्यूनंतर सर्वत्र शोककळा पसरली आहे. दूषित पाणी पुरवठ्यामुळे दोन चिमुकलींचा जीव गेल्याची माहिती समोर येत आहे. या परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पिवळसर रंगाचा दूषित पाणी पुरवठा केला जात आहे. या वस्तीमध्ये राहणाऱ्या अनेक नागरिकांचे जीव यामुळे धोक्यात आले आहेत. यापूर्वी देखील अनेक नागरिकांना जुलाब आणि उलटीचा त्रास सुरू झाला होता. दरम्यान या भागाला जोडणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये दूषित पाणी मिसळत असल्याचं समोर आलंय. ड्रेनेज चेंबरमधून पिण्याच्या पाईपलाईनमध्ये पाणी गेल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. हे दूषित पाणी प्यायल्यानं येथे राहणाऱ्या नागरिकांना उलटी, जुलाबाचा वारंवार त्रास होत आहे. या दुःखद घटनेची माहिती मिळताच शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, माजी नगरसेवक किसन जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी केली. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना यासंबंधी चौकशीचे आदेश दिले. त्याचप्रमाणे दुःखी कुटुंबाचं सांत्वन करत आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिलं. याचप्रमाणे या भागात राहणाऱ्या सर्व नागरिकांची आरोग्य तपासणी करण्याचे आदेश अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाला दिले आहेत.
नाही, मी आत्ता स्वतः बघितलं, इथं पाणी सध्या सोडलेलं आहे, तर पाणी कॉन्टॅमिनेटेड असं दिसतंय. आता मी लाईन चेक करायला इंजिनियरना सांगतो मी, आणि मान्य आयुक्त महोदयांनी मला या ठिकाणी यायला सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी चेक केलेलं आहे आणि योग्य ती कारवाई होईल याच्यामध्ये.
आणि याच्याकडे जे दुर्लक्ष केले, जे अधिकारी वगैरे होते, कित्येक वेळा त्यांना कंप्लेंट करून सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही, यांच्यावर काय कारवाई करणार सर?
याच्या बाबतीमध्ये मान्य आयुक्त महोदयांना मी रिपोर्ट देईन आणि याच्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई होईल.
मोदी परिसरात पाणी पुरवठा करणारी पिण्याची पाईपलाईन ड्रेनेज चेंबरमधून घातली असल्याची बाब समोर आली आहे. येथील नागरिकांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की ज्या दिवशी ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जातं त्या दिवशी चांगलं पाणी येतं, परंतु जोपर्यंत ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जात नाही तोपर्यंत पिवळसर अस्वच्छ दूषित पाणी येतं. अशा घटना वारंवार घडत आहेत. महापालिकेचे संबंधित अधिकारी कर्मचारी याकडे डोळेझाक करतायत. यापूर्वी देखील अशा दुःखद घटना घडल्या आहेत असा आरोप देखील यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासमोर नागरिकांनी केला.
ईश्वर तुपदोळकर माझं नाव आहे. या या एरियामध्ये जगजीवन झोपडपट्टीमध्ये मागील एक वर्षापासून मी सतत महापालिका झोन अधिकारी यांच्याकडे पाण्याचं घाण पाणी, दूषित पाण्याबद्दल संदर्भात तक्रार केलो आहे मी. माझ्याकडे त्या त्याबद्दलचा पुरावा पण आहे. ते लोक वारंवार निष्काळजीपणा करून दोन मुलींचा जीव घेतलेला आहे दादा सध्यापर्यंत, आणि एक मुलगी सिरियस आहे. या बाबतीत जबाबदार पूर्णपणे महापालिकेचा आहे असं समजतो मी, कारण आम्ही जर तक्रारदार तक्रार केलो तर त्याचं गंभीर दखल घेणं भाग होतं, पण ते काही लोक अधिकारीच्या निष्काळजीपणामुळे आज दोन लोकांचा जीव गेलेला आहे.
कधी जागेवर आलेच नाही त्या.
आम्ही वारंवार जाऊन झोनमध्ये जाऊन ऑफिसमध्ये जाऊन तक्रार केले आहे, साहेब लोक फोन उचलत नाहीत आमचं. हे याच्या अगोदर पण आता किती वेळ झालेले आहे, म्हणजे आमच्याकडे पुरावा पण आहे.
ते गाळ काढा, पाईप पा- पाण्याचा पाईपलाईन बदला म्हणून आम्ही सविस्तर पूर्ण आम्ही आम्हाला जिथपर्यंत होतं आम्ही तिथपर्यंत सगळं सांगितलं आहे, पण कोणच ऐकलं नाही आम्हाला. आज दोन जीव गेले तर सगळ्यांना झालेला जागाला आहे. तर माय आयुक्त साहेबांनी त्या उपायुक्त साहेबांना पाठवलं होतं, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे, कारण आमच्याकडे कमी तर दुर्लक्ष तरी केले नाहीत आमच्याकडे ते.
आता उपायुक्तांनी काय काय पाहणी केली तुमच्याकडे?
आता उपायुक्त साहेबांना सगळं मी चेंबर कुठून ज्या लाईन मिक्स होत आहे ते सगळं संपूर्णपणे दाखवलेलं आहे त्यांना. तिने त्या बाबतीत योग्य कारवाई करतो असं आम्हाला त्या आशा सांगितलं, दाखवलेत आशा. जोपर्यंत ते पूर्णपणे कर्तृत्वात येत नाही तोपर्यंत तर आम्हाला कळणार नाही. पण त्यांच्या आश्वासनाला आम्ही शेवटी नाही, त्यांच्या आश्वासनाला कमीत कमी आम्ही बळी पडणार नाही असं होऊ नये. कमीत कमी दोघांचं गेले, उद्या वीस लोकांचा जीव जाण्याची हरकत आहे इथं. आणि लहान मुलींचा कॉलरा, ते संडास जुलाब संडास जुलाब पाणी हे सगळं ते ड्रेनेज लाईनचं मिक्स हो ते त्यामुळेच होतं शंभर टक्के.
या दुर्दैवी घटनेविषयी संताप व्यक्त करत मारेप्पा कंपली यांनी या घटनेविषयी प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
प्रभाग सोळा मोदी जगजीवनराम झोपडपट्टी येथे दूषित पाण्यामुळं किंवा अन्य कारणामुळं पाच मुली ॲडमिट होते सिव्हिलमधून, त्यातून दोन एक्सपायर झाले आणि तीन सिरियस आहेत, त्यांना I C यूमध्ये भरती केलेले आहे आता.
अजून दोन तीन सिरियस आहे, सिरियस आहे ते.
तर एक नेमकं मृत्यू कशामुळे झाले, पी एम न केल्यामुळं आम्हाला समजू शकलं नाही. म्हणून आज जे गरीब लोकांचा मृत्यू झाले, गरीब मुलींचा मृत्यू झाले, त्यांना महापालिकेने काहीतरी म्हणजे आर्थिक सहाय्य करावं अशी म्हणजे आयुक्त साहेबांना विनंती करतो. आणि जे काय अधिकारी लोक इथं दूषित पाण्यामुळं जे ड्रेनेजचा वास येत आहे आणि वारंवार तक्रार करूनसुद्धा अधिकारी लोक म्हणजे त्याच्याकडे डोळेझाक करून म्हणजे आम्हाला आमचं काम केलं नसल्यामुळं इथं आज असं परिस्थिती घडली असं आम्ही म्हणू शकतो. म्हणून तरी अधिकाऱ्यांना, आयुक्त साहेबांना विनंती करतो की अधिकाऱ्यांना योग्य ते कारवाई करून ड्रेनेज लवकरात लवकर ड्रेनेजचं काम करून द्यावे अशी विनंती करतो. आणि ड्रेनेजमधून पाईपलाईन गेलेले आहे ते बदलून द्यावं.
ही अतिशय दुःखद दुर्दैवी घटना आहे. यातनं जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपली साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत ए- एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की हे जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिना किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस ह्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतरनं इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुली मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजे. ह्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत. आणि एका मुलाचं मुलीचं पोस्टमॉर्टम आता सध्या चालू आहे, त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर ना आपल्याला कळेल. आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु जे आज डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे. त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत. आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलेलं आहे.
राम झोपडपट्टी मध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी पावली आहे. सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे. तुम्हाला आठवतंय की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला, कारण का पाईपलाईन कुजलेल्या. आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, आयुक्त नाही आहे, त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहे, कारण का इलेक्शन घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहे, त्या ठिकाणी चेंबर दुरुस्ती झाली नाही, नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत. ह्या गोष्टीचा मी निषेध करते. मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे, पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, साधं झोन मध्ये पण पैसे नाही आहेत. आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे, पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे, ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता शास्त्रीनगर असेल, जगजीवन राम झोपडपट्टी असेल, पूर्व भाग असेल, सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाआड पाणी येत आहे, जे येत आहे ते घाण पाणी येत आहे, मैल मिश्रित पाणी येत आहे. आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे, पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे, कारण का इलेक्शन घेतले नाही आहेत आणि आयुक्त आत्ताच आले, त्यांना काही माहित नाही. खरं तर पाऊस उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आउट झालं पाहिजे, पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे, सगळे चेंबर्स दुरुस्त झाले पाहिजेत, पण हे सरकार ह्या बाबत गंभीर नाही आहे. आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे. ह्याचा मी धिक्कार करते वारंवार. लोकसभा असू दे, विधानसभा असू देत, आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे येते हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात. कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा, शासनाचा निष्काळजीपणा. मुख्यमंत्री अनेकदा आलेत, उपमुख्यमंत्री अनेकदा आले, त्यांचं सरकार आहे, पण साधं किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाहीयेत. या गोष्टीचा मी धिक्कार करते. ती मुलगी जी गेली आहे, अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे, अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे. असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही. आणि ह्या मुलींचा, सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत. त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे, पण गेलेल्या मुलीला मुलीचा जो उणीव आहे ती कोण भरून काढणार? आणि ताबडतोब या ठिकाणी लक्ष काढून सगळं पूर्ण सोलापूरचा पाणी पुरवठा साफ झाला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.